कल्पवास ही कुंभक्षेत्री केली जाणारी एक वैशिष्ट्यपूर्ण साधना आहे. ज्याप्रमाणे एखादे व्रत केले जाते त्याप्रमाणे कल्पवास हे एक व्रत आहे. विशेष करून उत्तर प्रदेश, बिहार या राज्यातून तीर्थक्षेत्री येणाऱ्या कल्पवासियांची संख्या अधिक आहे. प्रयागराज येथे महाकुंभ पर्वाच्या निमित्ताने सध्या लक्षावधी कल्पवासी आले आहेत. या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सनातन धर्माचे सर्वांना ज्ञान व्हावे या हेतूने ही माहिती आपण समजून घेणार आहोत. प्रयागराज येथे गंगा, यमुना आणि सरस्वती या संगमतीरी किंवा उज्जैन, नाशिक आणि हरिद्वार या कुंभक्षेत्राच्या ठिकाणी कल्पवास करण्यासाठी भाविक येतात. कल्प म्हणजे काय, तर 12 वर्षाचा कालावधी आणि वास म्हणजे राहणे होय. कल्पवास 12 वर्षाचा जात असला तरी अनेक कल्पवासी 3 वर्षे, 6 वर्षे असाही कल्पवास करतात. काही जण आयुष्यभरही कल्पवास करतात. कल्पवासाचा सर्वात कमी कालावधी एक रात्र आहे आणि यापेक्षा कोणतीही मोठी संख्या असू शकते. प्रयागराजमध्ये माघ महिन्यात कल्पवास असतो. सूर्याने मकर राशीत प्रवेश केल्यावर पौष पौर्णिमेपासून कल्पवासाला प्रारंभ होतो. सत्यवचन, अहिंसा, इंद्रियांवर नियंत्रण, सर्वांप्रती दया, ब्रह्मचर्य, व्यसनांचा त्याग, ब्राह्ममुहूर्तावर उठणे, नियमित पवित्र नदीमध्ये स्नान, त्रिकाल संध्या, पिंडदान, नामजप, सत्संग, तीर्थक्षेत्राच्या बाहेर न जाणे, कोणाचीही निंदा न करणे, संतांची सेवा, कीर्तन, श्रवण, एक वेळ जेवण, भूमीवर झोपणे, अग्नीचा शेक न घेणे, पूजा या सर्व नियमांचे पालन कल्पवासींना करावे लागते. तीर्थक्षेत्रात येणाऱ्या कल्पवासियांसाठी शासनाकडून त्यांच्या निवासाची, खाण्यापिण्याची सोय केली जाते. कल्पवास हे व्रत कल्पवासी मोठ्या श्रद्धेने करतात. कल्पवासाकरता गंगा मातेनेच आपणाला बोलावले आहे अशी त्यांची श्रद्धा असते. प्रयागराज, हरिद्वार, उज्जैन या ठिकाणी कडाक्याची थंडी असलेल्या तीर्थक्षेत्री अनवाणी पायाने जाऊन नदीमध्ये स्नान करणे या नियमाचे तरुणांबरोबर वयस्कर व्यक्तीही मोठ्या भक्तिभावाने पालन करतात. यातून त्यांची श्रद्धा लक्षात येते. प्रतिवर्षी भारतात तीर्थक्षेत्री कल्पवास करण्यासाठी शेकडो विदेशी लोकही येतात. विविध देशांमधील नागरिकांनी कल्पवास समजून घेऊन प्रतिवर्षी कल्पवास करणे हे त्यांना आलेल्या आध्यात्मिक प्रचितीमुळे शक्य आहे. प्रयागराज येथे चालू असलेल्या महाकुंभ पर्वातही शेकडो विदेशी कल्पवासाकरता आले आहेत. भारतामधील वकील, डॉक्टर, भारतीय प्रशासकीय सेवेतील अधिकारी, इंजिनियर्स यांसारखे उच्च शिक्षित, उच्चपदस्थ प्रयागराज येथे कल्पवासाकरता आले आहेत. अशा प्रकारे विदेशी आणि भारतातील उच्चपदस्थ तीर्थक्षेत्री येऊन व्रतस्थपणे कल्पवास करणे ही फार मोठी गोष्ट आहे. येथे गरीब असो वा श्रीमंत, स्वतःमधील आर्थिक, शैक्षणिक आणि उच्च विद्याविभूषित यांचा कोणताही भेद न करता कल्पवास करतात.
कल्पवासामुळे षडरिपूंवर नियंत्रण तर मिळतेच आणि कल्पवासियांचे जीवन समृद्ध होते. केवळ भारतीयांनाच नव्हे तर विदेशी लोकांनाही आध्यात्मिक आनंद प्रदान करणारी भारताची ही प्राचीन साधना परंपरा निश्चितच वैशिष्ट्यपूर्ण आहे. गृहस्थ आश्रमात राहून कल्पवास घेणारे संन्यासी आणि नागासाधू. कल्पवासियांचे तीन प्रकार असतात. गृहस्थ कल्पवासी कुंभकाळात कुंभक्षेत्रात एक महिना राहतात. यामध्ये अनेक कल्पवासी सर्व कुटुंबियासह येतात. यामध्ये वडिलोपार्जित परंपरेने अनेक जण कल्पवास करतात. गृहस्थ कल्पवासी पहाटे तीर्थक्षेत्रात माध्यान्ह आणि सायंकाळी स्नान करतात. त्यानंतर तीर्थक्षेत्री असलेल्या ठिकाणी येऊन पूजा करतात. पुरोहितांना धान्य, फळे, दक्षिणा देऊन मगच ते आहार करतात. हे दुपारचे एक वेळचेच भोजन करतात. रात्रीच्या वेळी फलाहार किंवा दूध प्राशन करतात. संन्यासी कल्पवासी हे कुटुंबाचा त्याग करून संन्यास घेतात. गंगेच्या काठावर किंवा तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी ध्यानधारणा करतात. संन्यासी विविध तीर्थक्षेत्री भ्रमण करतात. हे स्वतःच्या कुटीत अन्न शिजवतात आणि बाहेर ते प्रसाद घेतात. प्रसाद घेण्यासाठी ते कायम स्वतःचे पात्र वापरतात. योग्य दात्याकडून पात्रात जे मिळेल तो प्रसाद म्हणून ते स्वीकारतात. जो प्रसाद प्राप्त होईल तेवढाच ते ग्रहण करतात. संन्यासी कल्पवासी दिवसातून एकदाच जेवतात. नागासाधू केवळ कुंभ, महाकुंभ किंवा महापर्व कुंभाच्या वेळीच तीर्थक्षेत्री येतात. अन्य वेळी ते एकांतात साधना करतात. अंगाला भस्म, जटा वाढलेल्या, हातात त्रिशूळ, तलवार, परशु अशी शस्त्रे यांच्याकडे असतात. कुंभक्षेत्रात आल्यावरही ते स्वतःची झोपडी करून निवास करतात. त्यांच्या कुटीमध्ये हवनकुंड सिद्ध करून त्यात अग्नी प्रज्वलित करून ते साधना करतात. ज्याप्रमाणे यज्ञात पूर्णाहुती दिल्यानंतर यज्ञ पूर्ण होतो, त्यानंतरच यज्ञाचे फळ प्राप्त होते, त्याप्रमाणेच कल्पवासही पूर्णाहुतीनंतरच पूर्ण होतो. पूर्णाहुती म्हणजे कल्पवास पूर्ण झाल्यावर पुरोहितांचे पूजन करून त्यांना दक्षिणा द्यायची असते. कल्पवास पूर्ण झाल्यावर म्हणजे 3 वर्षे, 6 वर्षे, 12 वर्षे किंवा काही आयुष्यभरही कल्पवास करतात. जेवढा कल्पवास असेल त्यानंतर ही पूर्णाहुती दिली जाते. पूर्णाहुतीमध्ये पुरोहितांना काही वस्तू दान दिल्या जातात. पुरोहितांना पूर्णाहुती दिल्यानंतर कल्पवास या व्रताचे फळ प्राप्त होते. काही कल्पवासी पूर्णाहुती दिल्यानंतरही कल्पवास करतात. कल्पवासाच्या पहिल्या दिवशी त्यांच्या निवासाच्या बाहेर तुळशी वृंदावन तयार करून त्यामध्ये शाळीग्रामाची स्थापना करतात.